महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अमळनेर विधानसभा क्षेत्रातील अमळनेर शहर मंडल येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी भैरवी पलांडे वाघ, शहराध्यक्ष योगेश महाजन, उमेश वाल्हे, विजय राजपूत, श्याम पाटील यांच्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी तात्काळ राजीनामा द्यावा यासाठी अमळनेर तालुका महाविकास आघाडीच्या वतीने मंगळवारी प्रांताधिकारी नितीन मुंडावरे यांना निवेदन देण्यात आले. तसेच संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काळे फासणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशीही मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी महाविकास आघाडीचे माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, प्राध्यापक सुभाष पाटील, प्राध्यापक अशोक पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डी एम पाटील, शहराध्यक्ष प्रशांत निकम, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बी के सूर्यवंशी, शहराध्यक्ष गजेंद्र साळुंखे, धनगर पाटील, संदीप घोरपडे, सुलोचना वाघ, योजना पाटील, चंद्रशेखर भावसार, मनोहर निकम, मनोज पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन डी एम पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन गजेंद्र साळुंखे यांनी मानले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवारी शहरातील अमरीश महाराज टेकडीवर भव्य वृक्षारोपण सोहळा पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते तसेच महिला मंडळ मोठ्या संख्येने व मोठ्या उत्साहाने उपस्थित झाले होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन झाले. सदर शिबिरात अनेक महत्त्वपूर्ण तपासण्या मोफत करण्यात आल्या. या शिबिरात डॉक्टर पंकज महाजन, डॉक्टर मयूर महाजन यांच्यासह संपूर्ण टीम उपस्थित होती. अमळनेर शहरातील खुल्या भूखंडातील पडलेली झाडे, तोडलेल्या फांद्या, गाडी, कचरा, रस्त्यावरील घाण यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून ते त्वरित उचलण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नुकताच अमळनेर पालिकेचा स्वच्छ भारत अभियानात जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला. मात्र शहरातील काही भागात नियमित स्वच्छता केली जाते. काही खुले भूखंड गार्डनमध्ये सफाई कर्मचारी रोज झाडू मारून स्वच्छता करतात, तर काही खुल्या भूखंडात घाणीचे साम्राज्य आहे.
काही ठिकाणी झाडांच्या फांद्या तोडून रस्त्यावर फेकल्या आहेत. काही ठिकाणी कचरा रस्त्यावर फेकला आहे. आठ घंटागाड्या खराब झाल्याने वार्डात कचरा नियमितपणे गोळा केला जात नसल्याने नागरिकांच्या घरात कचरा साचून तो रस्त्यावर किंवा कुठेतरी मोकळ्या जागेत फेकला जातो. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नगरपालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही साफसफाईकडे दुर्लक्ष होत आहे. घरातील कचऱ्याव्यतिरिक्त बाहेरील कचरा उचलला जात नाही. रस्त्यालगतचे गवत काढले जात नाही. डासांचे प्रमाण वाढले आहे. यामुळे पावसाळ्यात आरोग्य खराब होण्याची भीती आहे. नगरपालिकेचे खुले भूखंड तसेच रस्त्यांची सफाई नियमित करण्यात यावी अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठतर्फे अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्या मंदिरात सायबर सुरक्षा या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. अस्मिता पाटील, श्वेता चौधरी या महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी सायबर गुन्हे कशा प्रकारे घडतात, त्यापासून आपण कसे वाचावे याविषयी शालेय विद्यार्थ्यांना माहिती दिली. आपल्यासोबत अथवा कोणासोबतही एखादा सायबर फ्रॉड झाल्यास cyber crime dot government dot in या पोर्टलला त्वरित आपली तक्रार नोंदवावी. नंतर एकोणीसशे तीस या हेल्पलाईनवर कॉल करून सायबर पोलीसला तक्रार सांगावी, असेही त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. अमळनेर शहरातील डी आर कन्या शाळेच्या एक्क्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य शोभायात्रा शहरात काढण्यात आली. या रॅलीचे उद्घाटन माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. स्काउट गाईड पथकाने त्यांना सॅल्यूट व टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. रॅलीची सुरुवात शाळेपासून झाली व ती महाराणा प्रताप चौक, बस स्टँड, तिरंगा चौक, कोंबडी बाजार, सुभाष चौक, स्वामीनारायण मंदिर, पोस्ट ऑफिस मार्गे शाळेत परत आली. रॅलीत विविध सामाजिक संदेश देणारे सादरीकरण करण्यात आले. रॅलीच्या प्रारंभी घोड्यावर आरूढ भारत माता, त्यामागे सैनिक, स्काउट गाईड पथक आणि विद्यार्थिनींनी साकारलेले द्रौपदीबाई, राणी लक्ष्मीबाई, जिजामाता, सावित्रीबाई, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, सईबाई, वारकरी, अष्टप्रधान मंडळ आदींच्या वेशभूषेने उपस्थितांचे मन जिंकले. पथक, वारकऱ्यांची दिंडी, टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामस्मरण या सर्वांनी रॅलीला एक आध्यात्मिक आणि उत्सवी स्वरूप दिले. अमळनेर तालुक्यातील अमळगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी जयेश कोळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कोळी यांचे लोकनियुक्त सरपंच गिरीश पाटील यांच्यासह सदस्यांनी अभिनंदन केले.
अमळनेर तालुक्यातील मारवड येथे गावठी दारू विकणाऱ्या एकाला पकडत गुन्हा दाखल करण्यात आला असून अंतुर्ली येथे सट्टा घेणाऱ्या इसमावर छापा टाकून मारवड पोलिसांनी कारवाई केली आहे. मार्तंड नारायण चव्हाण याच्यावर दारूबंदी अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच अंतुर्ली येथे सट्टा मटका घेणाऱ्या प्रवीण हिम्मत भिल हा सट्ट्याचे आकडे व पैसे स्वीकारताना आढळून आला. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही गुन्ह्यांचा तपास सुनील अगोने हे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील नीम येथे केळीच्या पिकावर तणनाशक मारल्याने जाब विचारणाऱ्या शेतकऱ्याला शिवीगाळ केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नीम येथील चंपालाल हिरामन पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ललित गोकुळ राठोड हा शेताच्या बांधावर तणनाशक मारत असताना त्याने फिर्यादीच्या शेतातील केळीच्या पिकावर तणनाशक मारून नुकसान केले. याचा जाब फिर्यादीने विचारला असता ललित याने शिवीगाळ केली. या प्रकरणी मारवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संजय पाटील हे करीत आहेत.